आज आपण बघणार आहोत पुरी भाजीची रेसिपी. तर पिवळी बटाट्याची भाजी आणि इथे आपण पुऱ्या बनवल्या. तर ह्या पुऱ्या अगदी पाणीपुरीसारख्या छोट्या छोट्याच बनवलेल्या आहेत. तर इथे आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालून घ्यायचा. रव्यामुळे छान खुसखुशीत अशी पुरी तयार होते. आणि एक चमचाभर तेल घालायचे आणि एक चमचा पिठी साखर घातली. पिठी साखर घातल्यामुळे पुरीला छान कलर येतो आणि दिसायलासुद्धा छान दिसते पुरी आणि फुगतेसुद्धा छान. तर इथे आपण सगळं मिक्स करून घेतले आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, चांगलं घट्ट पीठ मळून घेतलं आहे. हे पीठ आता दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे यामध्ये रवा घातलेला आहे तो सुद्धा छान मुरला जातो. तर आता इथे आपण पिवळी भाजी करून घेणार आहोत. तर कढईमध्ये एक ते दीड पळी एवढं तेल घालून घेतलं आहे, जिरं घातलं आहे, मोहरी घातली, चांगलं तडतडलं आहे जिरं मोहरी. आता यामध्ये घालायचं आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची एक चमचा. आलं लसूण पेस्ट ही चांगली बारीक केली बघा. आलं लसूण पेस्टमुळे अजून छान टेस्ट येते भाजीला. हिरवी मिरची घातली बारीक चिरलेली. तर इथे आपल्या आवडीनुसार मिरची घालू शकता. आणि इथे दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घातलेले आहेत. तर जरा थोडासा मोठाच कांदा ठेवला आहे, कांदासुद्धा छान लागतो. हिंग घातला आहे पाऊण चमचा आणि हळद घालायची. आता हे सगळं कांद्यावर परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण बटाटे उकडून घेतलेत आणि साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलं. यामध्ये कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर तेलामध्येच अगोदर घालून घ्यायची थोडीशी, म्हणजे छान टेस्ट लागते. इथे आता बटाटे उकडलेले घातलेले आहेत, त्याच्या फोडी करून अशाच जास्ती बटाटा उकडू द्यायचा नाही, नाहीतर भाजी सगळी लगदा होते. अशा फोडी ठेवायच्या म्हणजे खायलासुद्धा पुरीसोबत छान लागते ही भाजी. तर इथे अजून याच्यावर मी वरतून कोथिंबीर घालून घेतली आणि भाजी सगळी हलवून घेतली. भाजीही तयार आहे बघा. आता आपण पुऱ्या बनवून घेऊया. तर पुऱ्याही अगदी पटकन होतात. तर इथे आपण चपाती लाटून घ्यायची. तर थोडीशी जाडसरच अशी चपाती ठेवून घेतली आणि आता ह्याच्या पुऱ्या करून घेतोय. तर हा छोटासाच ग्लास आहे माझ्याकडे, त्याच ग्लासाने अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्यात, म्हणजे दिसायलासुद्धा छान आणि पुऱ्यासुद्धा खायला अशी तोडायची गरज नाही, एक अख्खी पुरी खाल्ली तरी चालते. तर बघा मस्त पुऱ्या तयार झाल्यात अगदी पाणीपुरीसारख्या. तेलही चांगलं गरम झालं आहे. आता पाच ते सहा एका वेळेस मी पुऱ्या इथे तेलामध्ये तळून घेते. तर चांगला लालसर कलर येईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या. तर बघा मस्त पुऱ्या सगळ्या फुगलेल्या आहेत, सगळ्या पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत, मस्त पुऱ्या तयार झाल्यात. आता या पुऱ्या पलटून घेऊया. तर बघा मस्त कलर आलेला आहे पुऱ्यांना आणि पुऱ्यासुद्धा छान तळून झाल्यात. तर याच प्रकारे आता आपण सर्व पुऱ्या लाटून घेतल्यात आणि तळूनसुद्धा घेतल्यात. अशा छोट्या छोट्या पुऱ्या दिसायलासुद्धा छान दिसतात आणि हे बघा मस्त फुगल्यात. आणि ह्या छोट्या छोट्या पुऱ्या एकच पुरी एका घासामध्ये होते. तर ह्या पुऱ्या मस्त तळून झाल्यात आणि भाजीसुद्धा मस्त तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.